नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे मिरची पीक बघताय तुम्ही, तर निश्चित या मिरची पिकाला चांगल्या पद्धतीने फुलं वाढली पाहिजे, चांगल्या सेटिंग झाली पाहिजे, तर कुठला स्प्रे करणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. त्या ठिकाणी फ्लावरिंग स्टेज वाढली पाहिजे, फुलं वाढली पाहिजे, तर निश्चित या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम बोरॉन जाणं गरजेचं आहे. तर कॅल्शियम बरोबर या ठिकाणी आपल्याला वापरायचे फंटॅक प्लस, अर्थात कोरोमंडल पेस्टिसाईडचं फंटॅक प्लस आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याचबरोबर वातावरणातील बदल आहे, ट्रेस आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला वापरायचे बायोविटा. या तीन गोष्टी आहेत. चौथं गोष्टी असेल तर निश्चितच या ठिकाणी असणारं सिलिकॉन. ह्या चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. पहिल्यांदा बघितलं आपण कॅल्शियम बोरॉन, दुसरं बघितलं फंटॅक प्लस, तिसरं बघितलं बायोविटा आणि चौथं बघितलं स्ट-, सिलिकॉन. या चार गोष्टी आहेत महत्त्वाच्या आहे आपल्या स्प्रेसाठी आपल्या या ठिकाणी वापरायचे. चांगल्या पद्धतीने फ्लावरिंग सेटिंग आपल्या या ठिकाणी पद्धतीमध्ये होणार आहे, फुलं येणार आहे आणि फुलाचं फळामध्ये सुद्धा रूपांतर होणार आहे. आणि निश्चितच मित्रांनो ही माहिती तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.